तीन क्वाले चावला ती कठरी फुल ताईट झाल्या कोजेगिरीला लोक दूध पेते दे, <laughs> हो ते फट पेले टाईट झाले आणि रस्त्याने निघले एकाच गाडी होती गण आणि त्यांना लघवीला लागली त्यांनी रस्त्याच्याकडेला गाडी लावली लग लगवीला गेलं चेन खोलली त्याला विहीर दिसली खाली विहीर आणि पौर्णिमा होती चंद्र येरीत दिसला त्याला तुम्हाला चंद्र विहिरीत पडला म्हणून <laughs> चंद्र विहिरीत पडला म्हणला काय करणार तो आटला होता <laughs> कॉमर्स वाला आला म्हणला चंद्र काढलाच पाहिजे मग आपल्या जगण्याला काय माहिती सायन्स वाला गेला खांड घेऊन आला प्रयोगाशिवाय विज्ञान नाही म्हण <laughs> ते त्यांनी बादली सोडली टाईट व्हायल होते मादवी पाण्याने भरल्यामुळं जड झाली त्यांनी वर ओढली तिघुतली कपारीत यांनी न्याट लावून ओढली आणि ताटकन द्वारखा तुटलं उतरणं पडले माग एक पडल्या पडल्या म्हणला एका रट्यात वर गेला <laughs> क्वालिटी भाऊ दोन दो भोंगळे दारुडे रस्त्यानं आले भोंगळे पुरा मोकळा एकानं लंगोट लाविन होता आणि एक मोकळाच होता पुरा मोकळा सिग्नल नाही ट्रॅफिक नाही आणि तो ल, तो लंगोट लावेल त्याला काय म्हणतो माहिती का अरे का मोकळा हिंडा तो ही घे लंगोटी मोकळे दोन्ही नाही कठीण दोन दारुडे डुलत आले त्यातले एक दारुडे म्हणला मी मुख्यमंत्री म्हणा दुसऱ्याने त्याच्या खाटकन ठेवून दिली म्हणला तू होऊ शकलं नाही म्हणाला का मी जर राजीनामा देईल नाही काय बोलता काय सावत राहा साहेब कडलेले यांच्या चिंतनाला पहिला संकल्प पहिला संकल्प आपल्याला आपलं म्हणा कीर्तनातला सगळ्यात मोठा संदेश आहे मोबाईल वापरणारी मंडळी ध्यानात ठेवा मोबाईलचा वापर कमी करा गरज म्हणून वापरा आवड म्हणून वापरू नका भरमिष्ट होतील लोक अजून पाच सहा वर्षानं बायका मिळानं नोकरी मिळानं या उघडे हे इंद्रीकचं कीर्त महाराज हे काल सत्य आज सत्य सत्य मी दहा वर्षापूर्वी म्हणत तो मजूर गाडी येईल आला मी दहा वर्षापूर्वी म्हणत तो मजुराच्या गाड्या लावायला बांधाच्या कोपऱ्यावर जागा ठेवा लागेल मी दहा वर्षापूर्वी म्हणतो तो मजूर बाग आहे पैसे देईन मी दहा वर्षापूर्वी होतो तो पोर्या बापाच्या अगोदर जाईल गेला मी दहा वर्षापूर्वी म्हणत तो पोरगी बापाला लग्नाचा लय लोट होणार नाही निम्मे बाप मोकळे केले पोरीने आम्ही एका वर्गात होतो ना कोण फळवले कोणा प्रेम त्याला क्वालिटी नाही दर्जा नाही काय नाही भंगार नाही तू पोरगी बारावीला आणि पोरगावून द्यायचे आता खाली हे प्रेम आहे दिल्ली आहे हिड बी दि काय त्याला मेंटेनन्स नाही क्वालिटी नाही काय नाही काय नाही मी दहा वर्षपूर्वी म्हणत होतो त्यातलं कोणतं वाक्य खोटं ठरलं सांगा आणि आता सांगून ठेवतो देविदास कडलींच्या येते त्यांना दोन वर्षात पाच गोष्टी घडणार आहेत नाही घडल्या ना आपल्याला दिसेल तिथं आणा <laughs> मागच्या खोट्या ठरल्या का नाही आता दोन सांग पाच दोनच वर्षात पाच घडणार आहेत एक दोन वर्षानं घरात माणसंच राहणार नाहीत का प्रत्येक माणसाला एकच मुलगा आहे आणि एकच मुलगी आहे मुलगी नवरीच्या घरी आहे पोरगा बाहेर घरात माणसं कुठे सहा सहा खोल्या बांधून तुल्या पाणी द्यायला माणूस नाही म्हातारी आजारी पडली तर म्हातारा दवाखान्यात नेतो म्हातारी आजारी पडली तर म्हथारा बांधलेलं पाणी आणतो माणसं कुठे पोरग सर्विसला असले त्याला घरी आणि त्याच्या मागे व्याप आहेत तेवढे सासऱ्याची बायपास आहे नानी मेवणी परीक्षेला गेली ती अजून येईल मग का निकाल घेऊन ये ती काल अडचणी ते चांगला आई देवाच्या लोक पडायला तयार नाही आणि मग त्या आई बापांना पाश्चातापे अशी पन्नास टक्के म्हातारी माणसं घरात आहे काय तुमचं पैसे पण बँकेत काढून देईपर्यंत गेलं पाहिजे ना त्याला शंभर रुपये काढायचे कोणी त्याला भरून द्यायला ना स्लीप तर भरून दिली पाहिजे म्हाताऱ्या माणसांकडे पाहण्याचा ह्या दोन चार वर्षातला दृष्टिकोन पूर्ण लोकांचा बदलला आहे महाराज माणसांची प्रवृत्ती इतकी खाली गेली मुलीला मुलगा पाहुणा आला पसंती झाली त्या मुलीच्या बापाला म्हणणं तुमचं फायनल झालं ना हो, तो काय म्हणणं माहिती आहे का घर चांगलं आहे हो पण त्याला तीन भाऊ आहे हो। मुलगी एकाला द्यायची एका तिकडला द्यायची एकाला पण मुलाला जास्त भाऊ नसावा इतके विचार खाली आलेत आलेत का नाही बोला जुनी माणसं म्हणायची अरे कौलाचं घर आहे दारात शंभर म्हशी आहेत दारात लक्ष्मी आहे देऊन टाका दहा वर्षपूर्वी मुलगी जर गरीब असेल भुळी तर मुलीची आई म्हणायची बाई एकत्रपणात बारावीला गेली लग्न करून घे वायलेच्या भानगडीत पडू नको तू आहे भुळी दिवस काढून घे जगाच्या लाजकाज निघून जातील काय सुंदर सल्ला होता आईचा आता आई या दोन चार वर्षापासून सांगत एखादा महिना पाय सगळ्यांचा अंदाज घे नाही तर पाहुणा ना इकडे घेऊन ये कोणचं एक नाही दोन नाही आपण पाहुण्याला टपरी टाकून देऊ आता काय बोलायचं फार घरांचं वाटोळं करून टाकलं आणि मुलीचं वाटोळ तिची आईच करते त्यांना ठेवा लई खोड पुरीचा फोन आला चालली थोबाड तुला काम नाही का काही तुझं अय जर आजपासून पोरीच्या घरी डोकं लावलं तू कशावर लिहून घे पुढची दिवाळी खात नाही तू अह <laughs> <laughs> ज्याचं त्याचं प्रार्थ आहे चांगलं होईल नाही तर <laughs> वाईट होईल आणि काही माणसांचं महाराज गरिबाच्या मुली घरात दिल्या आज त्या स्लॅबमध्ये येत ना आपण तो महाराज झोपडीमध्ये चार म्हशी बांधणारी माणसं आज बंगल्यापुढे पुढं कोब्याच्या वर म्हशी बांधतात काय घडू शकतं ते नाही आता आपण लहान होतो तर आपल्या म्हशी कुठं राहायच्या गाळ्या कुठं राहायच्या वटेच्या खाली गाळात आज कुठे फॅन आहेत म्हशीला फॅन महाराज प्रारंभ काळ बदलतो तुम्ही फक्त आहे त्या काळाशी समरूप व्हा नुसतं चांगलंच पाहिजे म्हणले कसं मिळेल घरात माणसं राहणार नाहीत एक दोन हे दहावे बिवे बंद होणार आता दहाव्याचा आता पॅकेज निघणार बामणाला पॅकेज लग्नाचं काय निघते आता पॅकेज तसं दहाव्याचं पॅकेज निघणार बामणाला कावळाही तू छान भातही तू शिजो आणि चपी तूच कर तुला नाही कोणी भेटलं ज्याचं प्रवचन थोले त्याचा कर नाही बंद होणार हे सगळं माणूस की संपले भाऊबंद राहिले नाही वाडा लाचला माणसं कुठे चांगल्या चांगल्या माणसांनी बापाच्या दावायचे न्हायचे पैसे पडवले <laughs> बाबाचं सुद्धा प्रवचन संपलं बाबा कीर्तनकाराला सुद्धा पैसे मागायचे लय पण येत